विद्यार्थी मित्रो आज आपण इयत्ता सातवी विशेष इतिहास व नागरी शास्त्र नववा पा मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्रामचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत त्यामधील पहिला प्रश्न आहे योग्य पर्याय निवडा एक औरंगजेब यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता पर्याय आहेत शहाजादा अकबर ब छत्रपती संभाजी महाराज क छत्रपती राजाराम महाराज आणि त्यांचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज दोन बादशाच्या तंबूवरील सोन्याचा कस कापणारे पर्याय आहेत अ संताजी वधनाजी ब संताजी घुरपडे व विठोजी चव्हाण क खंडो बल्लाळ व भोसले योग्य पर्याय आहे संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण तीन गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्त करणारा पर्याय एसाजी कंक नेमाजी शिंदे प्रल्हाद निराजी योग्य पर्याय आहे एसाजी कंक प्रश्न दोन पाठात शोधून एक संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले उत्तर मराठी उपद्रव देणाऱ्या सिद्धीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये त्याच्या विरुद्ध मोहीम उघडली हो त्याच्या ताब्यातील दंड राजापुरी किल्ल्याला वेढा घालून जंजिऱ्यावरही तोफांचा भडीमार केला परंतु त्याचवेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले त्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट चोरून माघारी फिरावे लागले दोन संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरवले उत्तर गोव्याचे पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाहशी हात मिळवणी केली म्हणून संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचे ठरवले तीन राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली उत्तर राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी रामचंद्र पंथ अमात्य शंकराजी नारायण सचिव संताजी घुरपडे धनाजी जाधव या सरदारांवर सोपवली होती चार महाराणी ताराबाईच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दांत केले आहे उत्तर राजारामांची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली त्यामुळे दिल्लीच्या पाच शहाची औरंगजेबाची अवस्था दिनवाणी झाली त्याचे तेज हरपले भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजामारामांची राणी ताराबाई मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले म्हणून मुघलांनो आता स्वतःला सांभाळा अशा प्रकारे कवी देवदत्त यांनी काव्यात्मक वर्णन केले आहे प्रश्न तीन का ते लिहा त्यामधील पहिला आहे औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला उत्तर मराठ्यांचे राज्य जिंकण्याच्या इराद्याने औरंगजेब दक्षिणेत आला पण संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्ध कौशल्यामुळे दीर्घकाळ प्रयत्न करूनही त्याला हे राज्य जिंकता आले नाही त्यामुळे त्यांनीही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला दोन संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले उत्तर संभाजी महाराजांना औरंगजेबाने अत्यंत निर्दयपणे ठार केले मराठ्यांच्या या छत्रपतीने स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले तीन महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले उत्तर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने जुल्फिकार खानला रायगडला पाठवले जुल्फिकार खानने रायगडला वेढा घातला त्यावेळी गडावर राजाराम महाराज यांच्या पत्नी ताराबाई संभाजी महाराजांच्या पत्नी येसूबाई व पुत्र शाहू हे सर्व होते या सर्वांनी एकत्र राहणे धोक्याचे होते कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही राजाराम महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे सर्वांनी मिळून धोरण ठरवण्यात आले व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन मध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून सोडवा, व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका